राम कृष्ण हरे
हरी जय जय राम कृष्ण हरे
हरे जय जय राम कृष्ण हरे
हरी जय जय राम कृष्ण हरे
हरी जय जय राम कृष्ण हरे
हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण रूप पाहता लोचने लोचने रूप पाहता लोचने
लोचने रूप पाहता लोचने लोचने रूप पाहता लोचने.
सुख झाले हो साजनी साजनी तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा.
झाले हो साजनी सुख झाले हो साजनी तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताचे जोडे म्हणून विठ्ठली आवडी आवडी
तो हा विठ्ठल बरवा बरवा तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर
सुखाचे आगर
रखुमादेवी बाप
रखुमादेवी वर
देवी वर तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा. जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे
जय जय राम जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरे जय जय राम जय जय राम.
जय जय राम गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा अंत पार नाही लेखा पार नाही लेखा बाळ कृष्ण
हरे
आनंद
आनंद
गुढिया तोरणे करते कथा गाते गाणे करते कथा गाते गाणे करते कथा गाते गाणे बाळ कृष्ण
हरे आनंद ध्यान
तुका म्हणे चंदे येणे मोहिले गोविंदे, येणे मोहिले गोविंदे, मन मोहिले गोविंदे, बाळकृष्ण घरी आनंद नारी आनंद.
गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा,
गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा,
गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा,
गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा.
अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी.
अंत नाही लेखा, पार नाही लेखा,
बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी. गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा,
गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा.
अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी.
पार नाही लेखा,
बाळकृष्ण नंदा
बाळकृष्ण नंदा
आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी, हे आनंदल्या नर नारी, आनंदल्या आनंदल्या नर नारी, आनंदल्या आनंदल्या नर नारी, हे आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी, आनंदल्या आनंदल्या नर नारी, हे नारी नर नारी, आनंदल्या नर नारी. आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी, बाळकृष्ण नंदाघरी, बाळकृष्ण नंदाघरी.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. टाळी वाजवा, भजन म्हणा.
गोकुळीच्या सुखांत पार नाही लेखा, बाळकृष्णानंदा घरी आनंदल्या नर नारी. गुडिया तोरणे करती कथा गाती गाणे, बाळकृष्णानंदा घरी आनंदल्या नर नारी. तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे, किंवा येणे मोहिले गोविंदे, बाळकृष्णानंदा घरी आनंदल्या नर नारी. समचरण सरोजम सांद नीलांबुदाभम जगननीत पाणिमंडनम मंडनानाम तरुण तुलसीमालान कंधरम कंजनेत्रम सदैधवलहासं विठ्ठलम चिंतयामी. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरी चरण संताची या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. जयांची केली स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण तेच वंदो श्री चरण श्री गुरुचे ते नमस्कारुनी. आता गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळकृष्णानंदा घरी आनंदल्या नर नारी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी चिंतन रूपे सेवेकरता निवडलेला अभंग याचे यावत भूतालावर जन्माला आलेल्या जडजीवाचा उद्धार करण्याकरिता आपला देह अखंड जीवनारे वितराग संपन्न पंचमी निर्माते महाराष्ट्र भूषण देवनिवासी जगद्गुरु जगदवंदनीय सकल कंठभूषी ज्ञानेश्वरी जगद्गुरु तुकोबाराय यांचा उत्कृष्ट असा चार चरणाचा काल्याच्या प्रकरणातील अभंग सेवेकरता निवडलेला आहे. या अभंगावर यथामती यथा अवकाश जशी जमेल अशा प्रकारे अल्पशा वेळेमध्ये सेवा करण्याचा प्रयत्न करूयात. सेवेपूर्वी परिहार द्यायचा तो म्हणजे असा पुण्यभूमी पावन क्षेत्र देवणी खुर्द आणि बोंबळी खुर्द असंच आहे ना.
तिकडं तुमची बोंबडी आहे ना, खुर्दच आहे का बुद्रुक आहे? बुद्रुक आहे का नाही? देवणी खुर्द या आपल्या गावामध्ये भगवान पंढरीश परमात्म्याच्या असीम कृपेने, साधू संतांच्या कृपा आशीर्वादाने, गावकरी मंडळीच्या सहकार्याने आणि गुणीजनांच्या उपस्थितीमध्ये सुरू असणारा हा नामसप्ताह आणि या नामसप्ताहातील ही काल्याच्या कीर्तनाची सेवा खूप वर्षाच्या प्रतीक्षेनंतर जवळपास चार पाच वर्षे झाली गावकरी मंडळी संपर्क करतायत, पण योगायोग जुळून येत नाही आणि हा योगायोग या वर्षी जुळून आला. हे बघा, शांतता ठेवा आता.
बोलू नका,
याच्या
कोणी बोलू नका आता, शांत.
कोणी बोलू नका. आपण कीर्तन ऐकण्यासाठी आलो, घरी गप्पा मारायला भरपूर टाइम आहे ना. धन्यवाद. आपल्याला घरी आणि कुठे बसल्या वाट्यावर बसून बोलता येते, पण हे कीर्तन बार बार मिळत नाही आणि या मुखारबिंदातून जो मिळणार आहे ते प्रतिसाद प्रसाद घ्या तुम्ही. धन्यवाद.
हा, ते मिलिटरी मॅन आहेत बरं का. बंदूक आहे का? बंदूक नाही, काठी. हा, तसं काय तुमच्या हातान काठी पडली तरी राहणार नाही ती, काय अडचण नाही. म्हणून हा सेवेचा योग आलेला आहे. त्याचं कारण असं आहे, एक तर कालाच या सप्ताहाची सांगता पण आहे, पण दुग्ध शर्करा योग असा आहे. आमचे ज्ञानेश्वर भाऊ त्यांच्या आईवडिलांनी चार धामाची यात्रा केली. सौभाग्यवती कमलबाई गोपाळराव तुकाराम पाटे चार धामाची यात्रा केल्याबद्दल ते मावंद आणि आपलं हे काल्याचं कीर्तन, म्हणून महाप्रसादही त्यांच्याकडूनच आहे आणि आजचं कीर्तनाचं सौजन्यही त्यांच्याकडून आहे. मग त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा. त्यामध्ये त्यांचा सर्व परिवार, अनुराधाताई, सविताताई, रेखाताई, नीताताई, मीराताई आणि समस्त परिवारानं हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. व्यंकटेश भाऊ, गोविंद भाऊ, माधव भाऊ, तुकाराम भाऊ आणि ज्ञानेश्वर भाऊ या सर्व परिवाराला मी या ठिकाणी धन्यवाद देतो. चार धामाची यात्रा केल्यानंतर पुन्हा काही आता यात्रा करण्याचं शिल्लक राहिलेलं नसता. आणि ज्यानं बद्रीनाथ केदारनाथ पाहिलं, जो केदारनाथला गेला त्यानं प्रति स्वर्गच पाहिलेलं असतं. आणि एकदा केदारनाथला गेलं की हे डोळे मिळाल्याचं पारणं फिटून जातं. आपल्याला भगवंतानं डोळे दिले ना, त्याचं सार्थक ते केदारनाथ पाहिल्यानंतर होऊन जातं. एकदा केदारनाथला गेलं की मी स्वतः जाऊन आलेलो आहे बरं का. एकदा केदारनाथला गेलं, मृत्यू लोकातला स्वर्ग जर कुठं पाहायचा असेल तर तो केदारनाथला आहे, बरोबर आहे. आणि असं म्हणतात ती यात्रा एवढी सोपी नाही चार धामाची. लक्ष देऊन आहे का बरं का महाराज. तीर्थयात्रे सुखे जाऊ, भूतलावरचे तीर्थ पाहावे नयनी, जव हे सकळ सिद्ध आहे हात चालावया पाय, तव तू आपुली सुहित पाय, तीर्थयात्रे जाय चुकू नको.
जाऊ तीर्थयात्रे जाय चुको नको.
तीर्थयात्रेला गेलं पाहिजे. संत ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराजांना सुद्धा तीर्थयात्रा केली बरं का.
कारण पंजाबच्या गुमानपर्यंत भागवत धर्माची पताका नामदेवरायानं फडकवली. अठरा वर्ष पंजाबमध्ये नामदेव महाराज राहिले, अठरा वर्ष. आणि नामदेव संत नामदेव महाराजांना त्या काळी कोणत्या सोशल मीडियाची व्यवस्था नसताना सुद्धा संप्रदायाची पताका पंजाबच्या गुमानपर्यंत नेऊन पोहोचवली. म्हणून हे संप्रदायाचं असं हे हे यात्रेचंच फळ आहे. म्हणून आपण या ठिकाणी ही या चार धामाची यात्रा केलेली आहे आणि हा असा सौजन्याचा कार्यक्रम त्यांच्याकडून आहे. यांनी त्या निमित्तानं ज्यांच्या मुखातून कथा श्रवण केली त्या आपल्याच गावची कुमारी पायल ज्योतिबा गरड. तू कथा केली का? अरे वा, टाळ्या वाजवा तिच्यासाठी. या बात आहे, सुंदर. मला वाटतं पहिल्या दिवशी सायली दीदी पण आपल्या गावातलीच, ती तू पण कीर्तन केलं. अरे वा, क्या बात आहे, गोड. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. अतिशय सुंदर. हा, या वयात कथा करते म्हटल्यानंतर आनंदाची गोष्ट आहे. आणि ते सायली पण ताई कीर्तन करते, त्यांना तर मी धन्यवाद देईल, पण त्यांच्या आई वडिलांना त्यांना संप्रदायात आणलं, विशेष टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. आप आपुलिया हिता जो आशे जागता, धन्य माता पिता तयाचे.
तयाची.
त्यांच्या मात्या पित्याला द्यावेत तेवढे धन्यवाद थोडे आहेत, आवाज करण्याचा कमी करा. त्यांच्या माता पित्याला द्यावेत तेवढे धन्यवाद थोडे, म्हणून मी त्यांना धन्यवाद देतो. व्यासपीठ चालक हरिभक्त परायण आमचे अभंगराव पाटील, कुठे आहेत अभंगराव महाराज? वा, अभंगराव महाराजांना धन्यवाद. गावातलेच आहेत ना महाराज बी? वा, तुम्ही असं ठरवलं का बाहेर पैसे जाऊ द्यायचेच नाही बा? हा, व्यासपीठ चालक गावातले, कथाकार गावातले, कीर्तनकार पुन्हा गावातले, हे का नाही? वा, अभंगराव महाराजांसाठी पण चार टाळ्या वाजवा जोरदार. त्यानंतर हरिभक्त परायण दादाराव महाराज, चोपदार दादाराव महाराज आहेत. दुसरे चोपदार हरिभक्त परायण हे बी गावातलेच. क्या बात. तुम्ही जरा इकडं उभं राहा, असं तुमच्यामुळं मी दिसच ना ना, सगळं मोठं झाडच दिसायला मागचं, बरोबर आहे का नाही? लक्ष देऊन ऐका बघा. म्हणून चोपदार मेजर आहेत ते. देशाची सेवा केली आणि आता देशाच्या सेवेतून निवृत्त झाल्यानंतर परमार्थाची सेवा करायचं ठरवलं. आणि शिस्तप्रिय माणसं असतात. मला सैनिकाबद्दल नितांत आदर आहे हा. आणि आज आपण ते आहेत म्हणून इथं सुरक्षित कीर्तन करू शकतो, आहे की नाही? आपण हे बिनधास्त कीर्तन करतो, हे उपकार या भारताच्या सैनिकाचे आहेत. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्या. म्हणून संप्रदायाकडे आलात त्यांना धन्यवाद देतो. आणि मृदंगाचार्य आमचे मित्र हरिभक्त परायण, महाराष्ट्राच्या बाहेर पहिल्यांदा ज्यांच्यामुळं मी आलो होतो, कर्नाटकमध्ये पहिलं कीर्तन मला आजही आठवतंय तो, आहे का नाही? शिवा काय गाव आहे ते? शिवापूर, शिवापूर तिकडे कर्नाटक. अनेक मला वाटतं त्याला पंधरा वर्षे तरी झाली. पंधरा वर्षापूर्वीपासून आमची माऊलींची ओळख आहे. मित्र आहेत ते आमचे हरिभक्त पारायण आणि आपल्या जवळ गाव आहे त्याचं. हा, म्हणून आमचे माऊली महाराज बेन्नाळकर त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. मृदंगाचार्य तुकारामजी महाराज, वा दाजी, ओ दाजी, इवाई हाया सराव द्या तुम्ही, आता चांगलं चाललंय, कोणाचंच ऐकू नका काही.
तुकाराम
एखादा म्हणला ना तिकडं आवाज येईना, त्याला म्हणा तू इथं येऊन ऐक. तिकडं आवाज काय वावरात नेतो काय वावरात गुराळावर, बरोबर आहे ना? लक्षात ठेवा बघा, थोडं कमी करा, करण्याचा आवाज कमी करा, शांततेत एवढ्याला ऐकायला बस झालं, लक्ष देऊन ऐका. म्हणून मी तुकाराम महाराजांना सुद्धा धन्यवाद देतो. आमच्या हरिभक्त पारायण संगीत विशारद दत्तात्रय महाराज त्यांना सुद्धा धन्यवाद. संगीत विशारद भास्कर महाराज, तिकडं आमचे बाबा
भास्कर महाराज बोरुळचे
बोरुळकर बाबा, इकडं बोरुळकर, तुम्ही विजयनगर, तुम्ही गुरनाळ, ते हे रुमाल बाजूला करा तुमचा रुमाल, हा श्री हनुमान भजनी मंडळ गुरनाळ, आता जमलं असं ते हाय, मग त्याचा फायदा झाला पाहिजे ना असं हे का ना. गुरनाळ त्यांना धन्यवाद देतो. तुमचं नाव बाबा? नाग तीर्थवाडी लालबाचीवाडी. तुम्ही?
गोविंद महाराज
गोविंद महाराज. आणि ज्यांच्यामुळे हा योग घडून आला आमच्या हरिभक्त पारायण विठ्ठल महाराज पांचाळ महाराजासाठी एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांनी वाजवा. खूप फोन केले महाराजांनी मला आणि तुमच्या दर्शनाचा सुयोग आलेला आहे. माझ्याबरोबर आलेले दुसरे नामवंत कीर्तनकार आमचे मित्र भागवताचार्य, रात्री जवळजवळच आमचे कीर्तन होते, महाराजांचं सकाळी आणि माझं संध्याकाळी. मग मी त्यांच्यासोबत गेलो, त्यांना म्हणलं तुम्ही माझ्यासोबत चला, बरोबर आहे का नाही? म्हणून हरिभक्त पारायण आमचे अमोल महाराज सरकटे पाटील ते या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना धन्यवाद देतो. आणि परिसरातील मंडळी बोंबळीकर मंडळी आहे, आमचे माऊली आहेत, शिवादादा आहेत, सगर भाऊ आहेत, आहे का नाही, आमचे किशोर दादा आहेत, सगळीच मंडळी उपस्थित आहे. आमचे गिरी बाबा येनकी आहे ना, येनकीला आलो होतो मी, आमचे गिरी बाबा सुद्धा उपस्थित आहे, त्यांना धन्यवाद देतो. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद आणि सेवेला सुरुवात. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
सेवेकरता निवडलेला अभंग तुकोबारायांचा आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजा अभंगामध्ये सांगतात, गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. गोकुळातल्या सुखाला अंतही राहिला नाही आणि पारही राहिला नाही. कशामुळे एवढं सुख गोकुळात झालं? त्याचं कारण बाळकृष्ण नंदा घरी बोला आनंदल्या जे पाठ आहे ते बोला. आनंदल्या नर नारी, गोकुळातल्या नर नारी सर्वाला आनंद झाला. आनंदाचं प्रगटीकरण म्हणून गावातल्या लोकांनी गुढ्या उभारल्या, तोरणं बांधली. गुडिया तोरणे करती कथा गाती गाणे. जे कोणी कन्हैयाला पाहायला जायचं त्यांचं मन स्वतःकडे न राहता ते भगवंताचं होऊन जायचं. तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे किंवा येणे मोहिले गोविंदे, बाळकृष्णानंदा घरी आनंदल्या नर नारी, असा अभंगाचा सरळ सरळ अर्थ आहे. वारकरी संप्रदायाचा सप्ताह म्हणलं की त्याची सांगता समारोप हा काल्याच्या कीर्तनानं असतो. काल्याचं कीर्तन म्हणजे समारोपाचं कीर्तन. मंदिराच्या सर्व बाजूचं वर्णन वेगळं असतं आणि कलशाला वेगळं स्थान असतं, आहे की नाही? मंदिर पूर्ण झालंय आपण कधी म्हणू शकतो? कलश बसल्यावर. देवळाच्या कामा कलशो, कलशारोहणाशिवाय मंदिराला पूर्णत्व नाही. तसं काल्याच्या कीर्तनाशिवाय सप्ताहाला पूर्णत्व नाही. नदीनं समुद्राला जाऊन मिळणं तिथं तिचं पूर्णत्व आहे. कलशारोहण हे मंदिराचं पूर्णत्व आहे आणि काल्याचं कीर्तन हे सप्ताहाचं पूर्णत्व आहे. समुद्र मापम प्रविशंती यद्वत तुका म्हणे गंगा सागर संगमी, अवघ्या झाल्या उर्मी एकमय किंवा एकसव, नदीने समुद्राला जाऊन मिळणं तिथं तिचं पूर्णत्व आणि काल्याचं कीर्तन हे सप्ताहाचं पूर्णत्व. मग रोजचं कीर्तन वेगळं आणि आजचं कीर्तन वेगळं. रात्रीचं कीर्तन असेल तर कीर्तनकार अनेक विषयाला अनुसरून बोलू शकतो, पण आजच्या कीर्तनामध्ये चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी.
केले देवे गोकुळ
भगवान श्रीकृष्णानं जे गोकुळात चरित्र केलं त्या चरित्राचा आपल्याला सप्रेम उच्चार करायचा, आचार करायचा नाही. आचार रामाच्या चरित्राचा करायचा आणि उच्चार कृष्णाच्या चरित्राचा करायचा. रामाचं चरित्र आचरणीय आहे. प्रभू रामचंद्र एक वचनी एक पत्नी एक बाणी, एक वचनी रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाये पर बचन न जाई.
वचन
बरोबर आहे. रघुकुलाची रीत आहे, प्राण गेला तरी दिलेल्या वचनाला मागं हटायचं नाही. तसं दिलं वचन मासाहेबा वचन पूर्ण करी, शुभा राजा ग बसला घोड्यावरी. जे दिलेलं वचन आहे ते पूर्ण केलं पाहिजे, बरोबर आहे. आणि शिवाजी महाराज हे क्षत्रिय कुळातलेच आहेत हा. पण शिवाजी महाराज लक्ष दिले का, शिवाजी महाराजांचं कुळ हे क्षत्रिय कुळच आहे. प्रभू रामचंद्राच्या जीवनात एकदा दिलेलं वचन पुन्हा माघारी नाही. आणि भगवान श्रीकृष्ण एकदा बोललेले कवा केलंच नाही. म्हटले होते युद्धामध्ये मी हातामध्ये शस्त्र घेणार, बोला नाही, मी काम पडलं तर युक्तीच्या काय करेल, चार गोष्टी सांगेल, पण एकीकडं माझं सैन्य राहील आणि एकीकडं मी निशस्त्र राहील.
नाही गोष्ट
काय पाहिजे बोला. दुर्योधनानं सांगितलं हा निशस्त्र बाबा घेऊन काय करायचं. दुर्योधनानं सांगितलं तुझं शस्त्र मला दे देवा, आपले सैन्य मला दे.
आणि अर्जुनानं सांगितलं, देवा मला तू पाहिजे. अर्जुनाला म्हणले विचार कर, मी हातात शस्त्र घेणार नाही. म्हणले नाही घेतलं तरी चालेल, पण तू माझ्यासोबत पाहिजे. अरे म्हणे दुर्योधन सगळं घेऊन चाललाय आणि तू मला असं निशस्त्र घेऊन काय करतो? ते म्हणे मला बाकी काही सांगू नका, मला फक्त तुम्ही पाहिजे देवा. आणि लक्ष देऊन ऐका बरं का, भगवंत म्हटले होते मी हातामध्ये शस्त्र घेणार नाही, पण रथाचं चाक घेऊन अंगावर धावून गेले. भगवान श्रीकृष्ण एक कार्यम आगत्यम कोटी कार्यम चकारहा, एका कामासाठी आले आणि अनंत कामे करून निघून गेले. जे बोलले ते केलं नाही आणि जे केलं ते बोलले नाही. बस शरद पवार सारखं. विठाला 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 विठाला. जे बोलले ते केलं नाही. ते राजकारणातले लोक म्हणतात साहेबांना ये म्हणलं की झेड समजायचं आणि झेड म्हणलं की ये समजायचं. बस श्रीकृष्णाचं जीवन तसं आहे. हा कृष्ण नीती म्हणतात याला, बरं का, लक्षात ठेवा. ज्या गवळणीला सांगितलं होतं की आता मी फक्त दोन दिवसासाठी वृंदावनावरून मथुरेला जाणार आहे, सगळ्यांना सांगितलं बा. अक्रूर काका जेव्हा घ्यायला आले ना, लक्ष देऊन आहे का, अक्रूर काका जेव्हा घ्यायला आले तेव्हा गोकुळातल्या वृंदावनातल्या सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू झाले, अश्रू आले. आणि अक्रूर काकाला सगळे बोलायला लागले. सगळे भगवंताच्या राजवाड्यासमोर आले आणि अक्रूर काकाला म्हणतात, काका आमच्या कन्हैयाला घेऊन जाऊ नका. अ या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी,
नयनाच्या भिजली धरणी या नंदाच्या अंगणी मिळाल्या गवळणी या नंदाच्या अंगणी मिळाल्या गवळणी गवळणी
या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी, या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी.